ऑपरेशन सिंदूर मोहिमेनंतर श्री खंडोबा मंदिरावर नवदाम्पत्यांनी केला आनंदोत्सव साजरा. पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध करत आपल्या सैन्य दलानं ऑपरेशन सिंदूर या विशेष मोहिमेत पाकिस्तानमधील विविध दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करून आतंकवाद्यांचा खात्मा केला. या वीर जवानांच्या शौर्याचा गौरव करत आणि त्यांच्या यशाचा आनंद साजरा करण्यासाठी आज श्री मार्तंड देव संस्थान इथं आनंदोत्सव साजरा केला. विशेष म्हणजे मंदिरावर आलेल्या नवदाम्पत्यांच्या उपस्थितीत सर्व सेवेकरी व भाविक यांच्या वतीनं या आनंद क्षणाचा जल्लोष भंडारा उधळण व बुंदी वाटून करण्यात आला. सर्वांनी भारत माता की जय, वंदे मातरम, एळकोट एळकोट, जय मल्हार अशा घोषणा दिल्या. यावेळी श्री मार्तंड देवसंस्थानचे विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडेकर, विश्वस्त ॲडव्होकेट विश्वास पानसे, PSI Hanumantrao Bhoite साहेब, बाल अभिनेता दर्श खेडेकर, पुजारी वर्ग, ग्रामस्थ व सर्व अधिकारी कर्मचारी वृंद आणि भाविक भक्त यावेळी उपस्थित होते. DSP news live Purandar प्रतिनिधी विक्रम माळवतकर.
सगळेजण एकदाच येतात ना सगळेजण.
एकमेकांना नवदाम्पत्यांनी बुंदी भरवा, बुंदी वाटा. असो. भारत माता की येळकोट येळकोट. चोख उत्तर काल पाकिस्तानला देण्यात आलं. इतकंच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराज यांनीही दहशतवाद अशाच पद्धतीत संपवला होता आणि त्याचंच एक प्रतीक म्हणून आज काल काश्मीरमध्ये घुसून, त्यांच्या घरात घुसून त्यांना चोख उत्तर देण्यात आलं. मिशन सिंदूर असं या अभियानात दहशतवाद्यांनी जो भ्याड हल्ला केला त्याचा निषेध श्री मार्तंड देव संस्थान या विश्वस्त मंडळाच्या वतीनं त्यावेळेला करण्यात आला.
काही दिवसापूर्वी पहलगाम येथे पर्यटकांवर जो काही भ्याड हल्ला झालेला होता आणि त्या भ्याड हल्ल्यामध्ये 26 पर्यटकचा मृत्यू झालेला होता, त्याचा बदला म्हणून परवा दिवशी भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूर हे राबवून यशस्वी केलं आणि त्यामध्ये शेकडो यांचा आतंकवाद्यांचा मृत्यू झालेला आहे. तर ते ऑपरेशन सिंदूर जे यशस्वी झालेलं आहे आणि पाकिस्तानला त्यांचा जो काही आपल्याला आतंकवादी हल्ला केलेला होता त्याचा योग्य तो जबाब दिलेला आहे. तर ऑपरेशन सिंदूर जे यशस्वी झालेलं आहे त्याबद्दल मी भारतीय लष्कराचं अभिनंदन करतो.
माता की वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. येळकोट येळकोट जय येळकोट येळकोट.
आता सेवेकरांना विनंती की बुंदी.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.